मित्रांनो, मंगळवारी दुपारी पाकिस्तानात एक भयंकर घटना घडली. पाकिस्तानच्या क्वेटामधून पेशावरकडे जाणाऱ्या ट्रेनवर हल्ला करण्यात आला. त्यानंतर ही ट्रेन हायजॅक करून ट्रेनमधल्या प्रवाशांना ओलीस ठेवण्यात आलं. बी एल ए म्हणजेच बलोच लिबरेशन आर्मी या संघटनेने ट्रेन हायजॅकची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी त्यांच्याकडून हे कृत्य करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. या ट्रेनमधून जवळपास साडेचारशे प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी अडीचशे ते तीनशे जणांना बी एल कडून ओलीस ठेवण्यात आलंय. तर हल्ल्यात वीस पेक्षा जास्त पोलीस आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांची मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येत आहे. pakistan सैन्य आणि पोलिसांकडून रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात आहे. आतापर्यंत दीडशे जणांना रेस्क्यू करण्यात यश आल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे. डोंगराळ भागात ट्रेन हायजॅक केल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन करणं अवघड झाल्याची माहिती सैन्याकडून दिली जाते. पण घटनेला चोवीस तास होत आले तरी पाकिस्तानी सैन्य आपल्या लोकांना सोडवण्यामध्ये अपयशी ठरल्याची टीका होत आहे. pakistan train hijack कशी करण्यात आली? आता जी ट्रेन हायजॅक झाली आहे ती पाकिस्तानमधली ट्रेन हायजॅक कशी करण्यात आली आणि सध्या तिथली प्र-, प-, परिस्थिती काय आहे, बी एल ए संघटना आणि त्यांच्या मागण्या नक्की काय आहेत, हीच माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर नमस्कार, मी रीमा, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाकिस्तानमधल्या बलुचिस्तानच्या क्वेटा येथून खैबर पख्तूनख्वा इथे असलेल्या पेशा इथे अस-, जात असलेल्या जाफर एक्सप्रेस ही नऊ डब्यांची ट्रेन जात होती. यामध्ये साडेचारशे ते पाचशे प्रवासी होते. मंगळवारी सकाळी नऊ वाजता ही ट्रेन क्वेटा स्टेशनवरून निघाली. क्वेटा ते पेशावर असा तब्बल सोळाशे किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी जाफर एक्सप्रेसला चौदा तासांचा वेळ लागतो. सु-, मंगळवारी दुपारी एकच्या सुमारास जाफर एक्सप्रेस ही अल्लार भागातल्या बोलनपास इथून जात होती. हा सगळा भाग डोंगराळ आहे. इथे रेल्वे ट्रॅक जवळपास सतरा लहान मोठे बोगदे सुद्धा आहेत. त्यापैकी सीबी जवळच्या टनल नंबर आठ जवळ जाफर एक्सप्रेस आल्यावर बलोच लिबरेशन आर्मीच्या लोकांनी गाडीवर हल्ला केला. आधी ट्रेन ट्रॅकवर बॉम्ब हल्ला करण्यात आला, ज्यामुळे जाफर एक्सप्रेसचा लोको पायलट जखमी झाला.
बीएलच्या सदस्यांनी अंधाधुंदी गोळीबार करत ट्रेनवरच्या सुरक्षा रक्षकांवरच हल्ला चढवला. त्यामध्ये सुरुवातीला सहा सुरक्षा रक्षकांचा मृत्यू झाला. त्यानंतर बी त्यानंतर बी एल ए कडून ट्रेनचा ताबा घेण्यात आला. या हल्ल्यात लोको पायलटचा मृत्यूही झाला. त्यानंतर बी एल कडून एका पत-, एक पत्रक जारी करण्यात आलं आणि या हल्ल्याची जबाबदारी घेण्यात आली. बी एल एच्या फिया फिदाईन युनिट मजीद ब्रिगेड फतेह स्क्वॉड एस टी ओच्या जिराफ इंटेलिजन्स विंग हा हल्ला केल्याचं बी एल कडून सांगण्यात आलेलं आहे. तसेच ट्रेनमधील महिला, लहान मुलं आणि बलोच नागरिकांना सोडण्यात आल्याचं त्या-, आल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण या ट्रेनमधून प्रवास करणारे पाकिस्तानी लष्कर police, anti terrorism force, inter service इंटेलिजन्सच्या अधिकाऱ्यांना मात्र ओलीस ठेवण्यात आलेलं आहे. अधिकारी सुट्ट्यांनिमित्त पंजाबला चालले होते याची माहिती बी एलला होती, त्यामुळे या ट्रेनवर हल्ला करण्यात आल्याचं सांगितलं जाते. या घटनेनंतर पाकिस्तानी सैन्य बलोच पोलिसांकडून रेस्क्यू ऑपरेशन जारी करण्यात आलं. पाकिस्तानी लष्करांकडून एअर स्ट्राईक आणि ड्रोनच्या माध्यमातून बी एलच्या सदस्यांवर हल्ला करण्यात आला. पाकिस्तानी सैन्यांकडून हा संपूर्ण परिसराला घेराव करण्यात आला. हा भाग डोंगराळ आणि दुर्गम असल्यामुळे आणि ट्रेन बोगद्यात असल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन करण्यात अडथळा येत असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या दोन्ही बाजूस मोठ्या चकमकी होत असून यामध्ये हा व्हिडिओ शूट होईपर्यंत लष्कराचे वीस जवान आणि बी एलचे सत्तावीस सदस्य मारले गेल्याची बातमी येत होती. तसेच आतापर्यंत दीडशे जणांना सोडवण्यात लष्कराला यश आल्याचंही सांगितलं जात आहे. सुटका करण्यात आलेल्या बंधकांमध्ये अठ्ठावन्न पुरुष, एकतीस महिला आणि पंधरा लहान मुलांचा समावेश आहे. पाकिस्तानच्या सुरक्षा सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुरक्षा दलाच्या सुरक्षा दलाच्या कारवाईमुळे दहशतवादी छोट्या गटात विभागले गेलेत. अनेकांना रेल्वेमधून डोंगराळ भागात नेण्यात आलंय आणि दहशतवाद्यांकडून महिला आणि मुलांचा ढाल म्हणून वापर केला जात असल्याचंही pakistan सरकारकडून सांगण्यात येत आहे. पण बी एल एच्या कडून मात्र हा दावा फेटाळून लावण्यात आलाय. आंतरराष्ट्रीय कायद्याचे पालन केल्यामुळे महिला आणि मुलांना आपल्या बाजूने सोडवण्यात आल्याचंही बी एलने म्हटलंय. तसंच आपण दोनशे चौदा सुरक्षा रक्षकांना बंदी करण्या बंदी बनवण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. बी एल ए कडून pakistan सरकारला अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिटे अल्टिमेटम ही देण्यात आलाय. बलूच लिबरेशन आर्मीने बंधकाच्या बदल्यात बलूच राजकीय कैदे कैद्यांची सुटका करण्याची मागणी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास मुदत संपल्यानंतर दर तासाला पाच बंधकांची हत्या करण्यात येईल आणि हे चक्र शेवटपर्यंत सुरूच राहील असं संघटनेने म्हटलेलं असं संघटनेने म्हटलंय आणि तसा थेट इशारा आर्मीकडून देण्यात आलाय. तसंच बंधकांना सोडवण्यासाठी पाकिस्तानी सैन्याकडून सुरू सुरू करण्यात आलेलं रेस्क्यू ऑपरेशन थांबलं नाही तर सगळ्या बंधकांची हत्या केली जाईल. पाकिस्तानी लष्कराने एकही गोळी झाडली तर दहा सैनिक मारले जातील अशी धमकी या संघटनेकडून देण्यात आलेली आहे. दरम्यान जखमी प्रवाशांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून अतिरिक्त सुरक्षा पथक या भागात तैनात करण्यात आले आहेत. क्वेटा सिबी या परिसरामध्ये हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय इमर्जन्सी घोषित करण्यात आली असून जखमीवर तातडीने उपचार करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तसंच सुटका झालेल्या प्रवाशांना जवळच्या स्थानकावर आणण्यात येत आहे आणि त्यानंतर त्यांना घरी सोडण्याची व्यवस्थाही करण्यात येत असल्याचं सांगितलं जात आहे. पण घटनेला चोवीस तास झाले तरीही पाकिस्तानी लष्करांकडून ट्रेनमधल्या बंधकांना सोडवण्यात अपयश आल्याची टीकाही केली जात आहे. पण आर्मी आणि पाकिस्तानी सरकार यांच्यातला हा संघर्ष नेमका काय आहे याची थोडक्यात माहिती घेऊया. तर बलोचिस्तान लिबरे लिबरेशनची आर्मी या संघटनेची स्थापना दोन हजार मध्ये करण्यात आली होती. स्वतंत्र बलोचिस्तानच्या मागणीसाठी ही संघटना स्थापन कर स्थापन करण्यात आली होती. पण दोन हजार सहाला या संघटनेवर pakistan सरकारकडून बंदी घालण्यात आली होती. या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात आलं होतं. संघटनेला pakistan सरकारकडून कारभार अमान्य आहे. बलुचिस्तान हा नैसर्गिक संसाधनासाठी चांगला प्रदेश म्हणून ओळखला जातो, पण तरीही इथली जनता मात्र आजही अत्यंत गरीब आहे आणि अत्यंत हालाकीचं जीवन जगत आहे. या परिस्थितीमध्ये pakistan सरकार जबाबदार असल्याचंही बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचं म्हणणं आहे. pakistan सरकार या सगळ्या प्रदेशातील संसाधनाचं शोषण करत आहे आणि बलूचा लोकांना मूलभूत सुविधाही पुरवत नाही असं त्यांच्याकडून वारंवार सांगितलं जात आहे. आजवर अनेक आजवर अनेकदा पाकिस्तानी सरकारच्या अधिकाऱ्यांना टार्गेट केलं होतं केलं जात होतं. तसंच पाक चीन इकॉनॉमिक कॉरिडॉरकडून उभारण्यात आलेलं प्रकल्पावरूनही संघटनेने अनेकदा हल्ले चढवलेत. pakistan सोबत त्यांनी चीन सरकारलाही थेट इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय. या संघटनेचे एकूण सहा हजार सैनिक आहेत. त्यांना रशिया आणि इतर देशांचाही पाठिंबा असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी या संघटनेकडून आता पाकिस्तानी अधिकारी प्रवास करत असलेल्या असलेल्या ट्रेनला लक्ष्य करून हायजॅक करण्यात आलेला आहे. pakistan सरकार आपल्या अधिकाऱ्यांना कसं सोडवणार आणि या संघटनेचा बंदोबस्त कसा करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला न काय वाटतं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. पाकिस्तानमध्ये हायजॅक झालेल्या ह्या ट्रेनच्या बद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर अशीच महत्त्वपूर्ण अपडेट आणि नवीन अपडेट मी माझ्या चॅनलवर टाकत असते, त्यामुळेच सांगत असते की व्हिडिओवर आले की लगेचच व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. अशीच दमदार आणि महत्त्वपूर्ण अपडेट माझ्या चॅनलवर मी टाकत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.